मासिक नियोजन इयत्ता सहावी, विषय आहे सामान्य विज्ञान आणि माहे सप्टेंबरचं हे मासिक नियोजन आहे. तर पहा, पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला पाचवा घटक आहे पदार्थ सभोवतालचे अवस्था आणि गुणधर्म घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा बहात्तर झिरो एक. निरीक्षण वै निरीक्षणक्षम वैशिष्ट्यांच्या आधारे देखावा, पोत, कार्य, सुगंध इत्यादी पदार्थ व सजीव ओळखतात, जसे की वनस्पती, तंतू, फुले. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेले आहे, साधनतंत्रे आहेत, शैक्षणिक साहित्य आहे, पूरक साधने, प्रयोग साहित्य, मेणाचा पुतळा. या ठिकाणी गाभा घटक, जीवन कौशल्य आणि राष्ट्रीय मूल्य दिलेली आहे. पुढच्या आठवड्यात पहा आपल्याला सहावा घटक घ्यायचा आहे पदार्थ आपल्या वापरातील. अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा बहात्तर झिरो नऊ. परिसरातील साहित्य वापरून प्रारूपे तयार करतात व त्यांचे कार्य स्पष्ट करतात. उदाहरणार्थ पिनहोल कॅमेरा, परिदर्शक, विजेरी इत्यादी. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि जीवन कौशल्य आहेत. या ठिकाणी परत पुढच्या आठवड्यामध्ये पहा आपल्याला सहावाच घटक घ्यायचा आहे पदार्थ आपल्या वापरातील. यासाठी अध्ययन निष्पत्ती परत तीच आहे झिरो सहा बहात्तर झिरो नऊ. या ठिकाणी पहा अध्ययन अनुभवाचे स्वरूप, आपल्या वापरातील पदार्थाचे वर्गीकरण करणे, कागद निर्मिती कारखान्याला भेट देऊन त्याची माहिती गोळा करणे, कागदाचे महत्त्व स्पष्ट करून कागदाचे उपयोग सांगा, कृत्रिम धाग्याविषयी माहिती लिहा, कृत्रिम धाग्याचे गुण व दोष याविषयी या विषयावर वर्गात गटचर्चा आयोजित करणे. या ठिकाणी साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि जीवन कौशल्य दिलेली आहेत. शेवटच्या आठवड्यात आपल्याला पोषण आणि आहार हा सातवा पाठ घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्ती पहा झिरो सहा बहात्तर झिरो चार. जिज्ञासेतून निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी साध्या तपासण्या करतात. उदाहरणार्थ पशु चाऱ्यामध्ये कोणती पोषक तत्वे असतील, सर्वच भौतिक बदल प्रत्यावर्ती असतात का, मुक्तपणे टांगलेला चुंबक विशिष्ट दिशेत स्थिर राहतो का. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेले आहे, साधनतंत्रे आहेत, तोंडी काम, उपक्रम, प्रात्यक्षिक, स्वाध्याय आणि उपक्रम, शैक्षणिक साहित्य आहे, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि जीवन कौशल्य या ठिकाणी दिलेली आहेत.